मागच वळतात ना आता. हा पॉईंट ऑफ व्ह्यू कसा आहे बघा जरा, सुटेबल आहे का हा बघण्यासाठी, का अजून थोडासा कॅमेरा खाली वरती घेऊ, काय करू? अय, अय, शपथ, अय, शपथ, अय, शपथ, अय, शपथ. अरे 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 हिचा काय उपयोग आहे? Thank you thank you. हा हा thank you thank you. तर नमस्कार तुमचं सर्वांचं, मी तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आता मी हा माउंट मागवलेला जो आपल्या हेल्मेटला बसणार आहे, आणि हेल्मेटला माउंट लावला की तो आपला ॲक्शन कॅमेरामॅन त्याला बसणार आहे, म्हणजे हातात धरायचा काही विषयच नाही. तुम्हाला ते मस्तपैकी पॉईंट ऑफ व्ह्यू दिसतील. आणि मग लावू तुम्हाला डायरेक्ट मी शॉर्टच दाखवतोय. जरा दोन मिनटं सेट करू द्या मला. आणि आजचा विषय असा आहे की मी झालोय मामा, म्हणजे अजून होणार आहे, तर तिकडे जायचं आहे, बाळाला पण बघू. तर त्याचीच गडबड, सगळे घरचे तिकडे गेले आणि मी अजून इथेच आहे. तर माउंट आला, हे लावू. आता याची टेस्टिंग आपण डायरेक्ट हॉस्पिटलला जातानाच करू. हे पुढं आपण हे बघा, हा चेन माउंट आहे. दोनच मिनटं तर कार्यक्रमच करतो. हां, एक जे माउंट पण दिला आपल्याला, जो फिरतो, गोल गोल फिरतो, व्हर्टिकल पण होतो, हॉरिझॉन्टल पण होतो. हे आपल्याला दरवेळेसप्रमाणे त्याला फिट करण्यासाठी की हे माउंटला लावणार लागणार. पण माझ्याकडे आधीपासून एक आहे, मी एक लावून ठेवलेलाच आहे, काही विषय नाही. अच्छा, हा थ्रेड दिलेला आहे, समजा चुकून कॅमेरा पडला तर त्याच्यासाठी हे लावणार कुठं. आणि हा आपला माउंट, तर हा आपल्या हेल्मेटला इथे असा बसणार आहे. आधी जरा वेट वाईपने थोडंसं पुसून घेऊ, म्हणजे स्वच्छ करू तो एरिया. एकदम चकचकीत दिसते. आता हा माउंट लावू मला. हा कसा आहे, नका नसल्याचा हा आहे ना एकदम वाईट वाईट हे अनुभव आहे. लय असं काय काढायचं म्हणलं ना निघत नाही.
तर आपला सेटअप असा असणार आहे थोडक्यात. त्याच्यामध्ये किती दिसतंय काय दिसतंय माहीत नाही, पण पाऊण तास झाला, पाऊण तास मी जरा जुगाड करत होतो. आपल्या हेल्मेट्सला कॅमेऱ्याला थोडासा माईक लावला आहे. माईक म्हणजे जुगाडच केला आहे मी तिथं. तर आता आपण जाऊ खाली, गाडी घेतो आणि डायरेक्ट निघतो. आता तुम्ही डायरेक्ट गाडीवरचे शॉट बघा, कसं वाटतंय मला सांगा कमेंट वगैरे, आवाज वगैरे कसं येतो तुम्हाला. तर मी एडिटिंगमध्ये बघतोच, जर नाही आला आवाज तर समजून घ्या तुम्ही थोडंसं, आणि आला तर काय मज्जाच आहे आपली. मग पुढे मी एक चांगला माईक घेईल. पण आता अर्जंटमध्ये जायचं म्हणून मी जुगाड केला आहे, त्याला पण मला वेळ लागला. निघू आपण. कळलं राहिलं काय ना काय राहतच राहू. लुक कसा आहे, लुक कसा आहे, हे सरळ वरती थोडं खाली जातं, ठीक आहे. मला मागच वळतात ना आता, कॅमेरा अडकतो हातामध्ये. थोडी सवय नाही ना याची, तर हेल्मेट जड वाटेल. कॅमेराचं वजन थोडंसं आहे ना पुढच्या साईडला आलं, त्यामुळं तर सवय होईपर्यंत थोडंसं अवघडणार आहे असं मला वाटतंय. आता जवळ सत्तरच्या स्पीडने चाललेलो आहे. आता विंड नॉईज आहे की नाही मला माहित नाहीये, तरी मी बऱ्यापैकी मोठ्याने बोलतोय, तुमच्यापर्यंत आवाज जातोय ना ते माहित नाही. तर आता मी संध्याकाळी मला कळेल एडिटिंगला बसले की. हा पॉईंट ऑफ व्ह्यू कसा आहे बघा जरा, सुटेबल आहे का हा बघण्यासाठी, का अजून थोडासा कॅमेरा खाली वरती घेऊ, काय करू मला सांगा तुम्ही. मेसेज वगैरे करा किंवा काही कमेंट करा, मला समजेल असं. टायर बदलायची वेळ आलेली आहे जरा, जरा मनी भाई आले की टायर पण बदलून टाकू. तर टायरचं मागचं गेलाच जमाया, त्यामुळे थोडीशी गाडी आहे ना थोडीशी लाईट लिटल लिटल अशी हलती मागणं वायबल करते. जय म्हसोबा प्रसन्न. तुम्हाला बघायला कसं वाटतं जरा सांगता का मला, म्हणजे थोडंसं मला पण अंदाज येईल. खालीवर घ्यायचा कॅमेरा अँगल बरोबर आहे नाही, कारण मला तर आत्ता काही कळत नाहीये, माझी पण पहिलीच वेळ ही. मला वाटतं थोडंसं असं दिसतंय, या लेवलला दिसतंय, रोड पुढचा दिसत नाहीये किंवा दिसत असेल मे बी. मागं असलं भारी दिसतंय ना. थ्री सिक्स्टी पण मी बॅगेत आणलेलं आहे. काय करू आपण हॉस्पिटलमध्ये गेलो ना की पहिला थ्री सिक्स्टी चार्जिंग लावतो, येताना आपण तो इथं लावू, म्हणजे एकदम ओके मध्ये कार्यक्रम होईल. तुम्हाला सगळे पॉईंट सगळे शॉर्ट्स बघायला भेटले, इकडचे तिकडचे पुढचं मागचं. मला पण मी पण दाखवतो येताना येताना. थोडं एडिटिंगला आहे ना लय वेळ लागतोय मला, कारण लॅपटॉपवरती मी कधी एडिटिंग केलीच नव्हती ना. आता पहिला व्लॉग जेव्हा मी एडिट केला लॅपटॉपमध्ये, पहिला पहिलं सगळं नीट चाललं, नंतर दुसऱ्या मिनिटाला व्हिडिओ डायरेक्ट असा उभा झालता. आता ते ह्याच्यामध्ये कसं डायरेक्ट व्ही एन मध्ये मी आपला करायचो नॉर्मल नॉर्मल vlogs. आधी वारीमध्ये पण वारीमध्ये पण मी व्लॉगमध्ये का गडबड केली माणूस चुकांमधनं शिकतो शेवटी. हळूहळू आर एन डी करायचं आपलं. तुम्हाला vlogs कसे वाटतात? म्हणजे आता जेवढी लोक बघतायत ना ती जवळजवळ सगळी माझ्या ओळखीतलीच असं मला वाटतंय. तर कसं कसे vlogs वाटतात मला तुम्हाला सांगा जरा. तुम्ही सजेशन्स द्या मला, अजून काय वेगळं करता येईल, काय तुम्हाला बघायची इच्छा आहे, तुम्हाला काय दाखवायचंय, काय बघायचंय. हा आपला असा व्ह्यू आहे. इथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा बनणार आहे. बघा इथं काम चालू आहे. एकदा झाला ना भाई मग ना इथनं इथनं हा व्ह्यू लय क्वालिटी असणार. आपला अभिमान आहे इथं. आता इंडिकेटर नाही काय नाही, डायरेक्ट घुसतात. हा बघा हा बघा चालू आहे. साळुंके चला. अख्खा रोड पुढं मोकळं आहे, गाव झोपल याच्यामध्ये. काका असते सनाट गेला माझ्या समोरनं. कुठं कुठं मी आता सध्या हे घेतले डबडे इकडे तिकडेच फिरतोय, मी घरीच नाहीये. चालू आहे आता. हा हा तीन टप्प्यामध्ये करणार आहे, एक खालचा टप्पा एक वरचा टप्पा. जाऊ का मी? जात नाही, खाली जायचं दवाखान्यात, त्यांचा व्हिडिओ पण काढायचा परत. किंवा आता गेल्या गेल्याच बघतो कॅमेऱ्यामध्ये मी. शपथ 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 शपथ. अरे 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 हिचा काय उपयोग आहे? काका तुफान आहे, आज कुछ तुफानी करते है. अरे अरे अजून एक भाई फुटपाथ गाड्यांसाठीच बनलेला आहे. माणसांनी इथं मेन रोडवरती चाललं पाहिजे. ओ काढताय का काढताय का? ए धानू धानू कोण झाली तू?
दीदी बोल, दीदी बोल, दीदी बोल.
कोण झाली सांग?
दीदी तर बेबी काय म्हणणार? बेबी तुला काय म्हणणार?
दीदी
काय म्हणणार?
दीदी
आता खरंच दीदी म्हणणार.
मामाच्या मांडीवर जरा बादशाला दर दिशा इथे नीट दाखव इकडे.
चहा बिस्किट आणलंय तुला.
हा हा हा
तीन चहा आणलंय.
बाळा नीट घ्या.
तुम्ही सांगितलं नाही तरी.
आम्ही पंचवीस वर्षाचा अनुभव आहे मला.
तुम्हाला पण चालतंय की आपल्याला तुमचं अभिनंदन.
हो हात नका लावू बरं का.
नाही नाही
कशाला?
हो गव्हाणे काय रे फिरायचं फिरायचं जायचं फिरायला
मला जाऊन द्या. चहा घ्या पहिला मग खा पेढे.
जायचं का फिरायला मामाच्या मागे बसून?
थोडा घ्या.
अय, अरे कोणतं आहे फिरायला जायचं म्हणलं तर?
यायचंय.
जायचं फिरायला आता?
त्याला पहिल्यापासून सवय लावायची.
जायचं का फिरायला आपण? हो
आहे ना त्याला पंचवीस वर्षाचा अनुभव आला.
आता आपण आराम करणे, झोपणे.
हे काढ ना वहिनी.
ओ इकडे सारखं ना अजून.
ए मामा कसं बघतोय?
अय्या कसं करतो ते बेबी?
कोण आहे दानू? अरे बापरे. नाही नाही नाही.
हो काढतोय पुढे नाही.
पुढे ये ना.
दीपाताई, मला वाटतं गळ्याला जरा जाड आहे का ते दुसरं पातळ काढावं.
व्हिडिओला.
ए धानवी कोण
पण घेऊ का?
हा ए ए, तू फोन काय घेऊन बसतीस? होय ग, फोन काय घेऊन बसतीस तू? हा झोपायचा आराम करायचा तर.
दीदी काय म्हणला? डिसिप्लिन.
मामाला मामा.
म्हणलं माझ्या तारखेला येणार आहे. माझ्या माझा भाचा तारखेला.
आजीला पेढा द्या.
पंजीला दे रे.
पंजीला पेढा द्या.
मावशी सर ग, मावशी मावशी सर, मावशी सर ना कुठेतरी सारखं. मग तू कोण झाली? मोठं बोल, मोठं बोल. जिदू झाली, जिदू दानू जिदू झालू. खाऊ का तुला? खाऊ, खाऊ. आता बाळाचे बाप्पा, मामा, अजून एक मामा आणि बाळाची बहीण ज्यूस प्यायला आलोय. ज्यूस तू कुठला पिला? ए मँगो नाही, ॲपल घ्यायचा आहे, ॲपल घ्यायचा आहे, ॲपल.
बाहेरचं पेढे वाटायचे आपल्याला.
जा दीदी सगळ्यांना पेढे वाट, बॉटल ठेव इथं.
बॉटल राहू दे, बॉटल नंतर घेऊ आपण. पेढे वाटायचे आपल्याला, पेढे वाटायचे. बॉक्स बॉक्स दे सगळ्यांना पेढे. पेढे दे सगळ्यांना.
दे ना दीदी झाले म्हणून.
मन किती झाले म्हणून.
ठीक आहे, सगळ्यांना जायचंय, सगळ्यांना पेढे द्यायचे. ते मी ठेवतो. दीदी झाले म्हणून मी.
कोण झाली तू? काय ग दाखवलं का तिला पण?
दाखवलं दाखवलं, तिथं बसली होती.
मी मोठी दीदी.
तू मोठी आहे का?
मी तू लहान आहे, बेबी मोठे आता.
मी मोठे बेबी.
बे मोठं बेबी कोण आहे सांग? कोण आहे? तू दीदी आहे का? कुठली? दे मला, दे की मला. हा दे मला खाऊन. हा, दे मला, दे पाहिलं मला अर्धच दे बाबा.
घे घे म्हणा मामा.
सगळ्यांना
दीदीला
त्या त्या
नारळ फुटलायचा.
नाही, तिला आज ती इतकी खुश आहे. Thank you thank you म्हण त्या माऊला, thank you म्हण त्या माऊला दे.
खा हळूहळू, मामी दाखव नको लावू. किटकॅट कुठे पटकन सांग. तू खाल्लेली किटकॅट कुठे?
संपली.
मला तुझ्या टमी तुझ्या टमी मधली पाहिजे मला.
टमीत गेली, टमीत. अरे देवा, आता
आता मी टमी खाणार तुझी.
अरे तू पण खा ना त्याला, तू पण खाऊन टाक त्याला, खाऊन टाक, खाऊन टाक, खाऊन टाक त्याला, खाऊन टाक.
तुला तुम्हाला लागला?
अरे
मावशी.
काय करतोय?
काय मावशी, तिला सांग किटकॅट द्यायला मला.
दे की इथं मामाला.
तर टम्मी ते कशी देऊ?
टम्मी मधली काढून दे पटकन, खाणार तुला मी.
नवीन आणू म्हणा मामाला, म्हणा नवीन आणू
फ्रीज मधली येऊ का मी?
धानवी.
तर अशा प्रकारे आपण आता हॉस्पिटलमधनं निघालोय. तर गव्हाणे परिवार यांना पुत्ररत्न प्राप्त झाले, म्हणजे माझी बहीण आणि आमचे गव्हाणे दाजी आकाश दाजी त्यांना गोंडस असा मुलगा प्राप्त झाला आहे आणि मी मामा झालेलो आहे. तर आता आपण चाललोय परत रिटर्न. थोडी टेस्टिंग चालू आहे याची. आता थ्री सिक्स्टी पण लावलं आहे मी, म्हणजे तुम्हाला अजून एक व्ह्यू भेटेल. बघू आता एडिटिंगमध्ये मी हा लावल नाही लावल ते मूडवरती, पण ह्याला एडिटिंगला वेळ लागतो. आणि नेमकं पाणी बघा इच्छा गावात. पावसाने ना अख्खं पाणी काढलं इथं. वॉटर क्रॉसिंग करूच. आला भाऊ बाहेर. वातावरण बघा ना राव, कसलं मस्त झालंय. सनसेटच्या टाइमला मस्त पाऊस पडलाय ना, आणि पाऊस जोरात आला. पावसाने ना पाणीच काढले रोडला बघा, मस्त चिक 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 आहे. आता मी गाडी जोरात घेत नाहीये, जोरात घेतली की मग भाई तिचा नादच नाही. आखी इकडनं भरवते गाडी, पुढनं इकडनं पाणी येतं, मागनं पाणी येतं. काय होते रे? रिक्षावाला नाही का इथं रस्ता आहे कुठं बघा, तरी मागणं पॅ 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 लावलंय. आता हे एवढे दोन दोन कॅमेरे लावलेत खरं मी एडिटिंगला असली फाटणार आहे ना भाई. एक तर लॅपटॉपमध्ये थ्री सिक्स्टीचा ॲप नाही घेतलं मी अजून भाई. असं असं वातावरण मला गाडी चालवायला, ऊन नाही काय नाही, शिन नाही, एकदम क्वालिटी विषय. चला काहीतरी वाचतंय. अर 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 अर.
भाऊची गाडी बंद पडली तर गर्दी. ओ हो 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 आहा हा हा. पावसा पाण्याचं गाडी पण पडणं लय अवघड बाबा. या मोठ्या गाड्यांचा लय लफडा होतो. तर अशा प्रकारे आत्ता वाजलेत पावणे आठ आणि मी आता कोथरूडवरून निघालोय डायरेक्ट घरी जायला. आता मध्ये आधी कुठे थांबणार नाही, पण आता ट्रॅव्हलिंग ब्लॉग मी चालू करणारच आहे. तर तुम्हाला ते बघायला आवडतील का मला तुम्ही जरा सांगा, कसा काय रिस्पॉन्स तुमचा. आणि आजचा मोटो व्लॉग, मोटो व्लॉग नाही, आजचा व्लॉगच, मोटो व्लॉग नाही, मोटो व्लॉग आपलं मेन काम नाही, आपलं व्लॉगिंगच आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला तुम्ही मला सांगा जरा. तुमचे काय रिव्ह्यूज असेल तर द्या, म्हणजे थोडंफार काय कमी जास्त करायचं आहे, कसं काय वाटतंय तुम्हाला, तुमचं बघण्याचा दृष्टिकोन काय. मी माझ्या दाखवण्यातनं सगळंच दाखवतोय, म्हणजे काय असेल ते. आज जरा ही टेस्टिंगच होती. हा टेस्टिंग व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला सांगा तुम्ही. आणि आता मी जातो घरी, जेवतो वगैरे, एडिटिंगला बसतो. उद्याच टाकतो हा व्लॉग, म्हणजे दुसऱ्या दिवशी, याच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत पडून जाईल. करतो एडिट मला आता. आणि तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते पण मला तुम्ही सांगा. आणि चला भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. जेव्हा झोपा निवांत, मी पण जातो घरी, जेवतो, एडिटिंग करतो, झोपतो. एडिटिंगला लय अवघड होणार, दोन दोन कॅमेरा आहेत. एक तर ह्याचा डेटा काढायचा म्हणला ना, ह्याचा थ्री सिक्स्टीमधला त्यालाच ताणदायक आहे. अर लागले ट्रॅफिक. चालू आहे बाळा, दोन्ही चालू आहेत. हा एक मिनिट, काय म्हणले? आपलं ऑनलाईन पण भेटतो. हा हा इन्स्टा थ्री सिक्स्टी आहे आणि हा डी जे आयचा आहे. हा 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 मोबाईल मोबाईल पण करतो, लॅपटॉप पण करतो. मेमरी कार्ड आहे आपल्या इथं, मेमरी कार्ड काढले की डेटा बाहेर काढतो लगेच. हा thank you thank you. गाडी जाणे करणार होतो. Thank you thank you. हा नाही, वारीच्या आधीच करणार होतो मी, म्हणजे आम्ही डायरेक्ट पायवारी पण करतो ना, त्याच्या आधी तो plan. Thank you thank you. हा हा thank you thank you.
पहिल्यांदाच पब्लिक रिॲक्शन भेटलेली आहे मला. म्हणजे आजी मला एकदम असं छान दिसतात मला गेटअपमध्ये, आणि गाडी वगैरे पण त्यांना आवडली. आणि शेजारी बारकं बाळ होतं ते पण हाय केलं. त्याच्या वडिलांना पण कॅमेरा वगैरे आवडला. आता काय माहिती त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचतोय नाही पोचतोय, तुम्ही पाठवा त्यांना तर तुमच्या कुठल्या ओळखीत असतील तर. तर माझ्या तर ओळखीत नाही ते. काकांना चुकून माझ्या गाडीचा धक्का लागला, हँडलबार मोठं आहे तर. नाही नाही गर्दी बरं वाटतं बाबा असं कोणी बोलले की. मला आज पण वेंधळेपणा झालाच बघा, हा स्ट्रॅप लावायचं विसरलो, तर परत पुढे थांबून लावावं लागेल. बाबू हा भाला प्रमुख मगातपासून आपल्या सोबतच आहे. माझा हँडलबार मला वाटते फ्रेममध्ये बसत नाहीये, म्हणजे थोडासा एकदम कट टू कट आहे असं वाटतंय मला. बघितलं नाही मी अजून, आता संध्याकाळी लॅपटॉपवरती बसलो ना कीच सगळं कळेल. आणि मला नेमकं आठवत नाही मी कॉन्व्हर्सेशन कुठे कुठे गेलेत, त्यामुळे एडिटिंगमध्येच पळापळ आहे आपल्या आता. फॉग येते, फॉग येते, फॉग येतोय. तो जुगाड केलेला ना मी एकदम उत्तम झालेला आहे. त्याला आपण काहीतरी प्रोफेशनल करू, कारण असा जर का जुगाड मी केला हा माईक बाहेर लावून तर वॉटरप्रूफिंगचा विषय जातो. तर चला बाय बाय मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथं समाप्त करतो. शेवट माझा एकदम गोड झाला. आजींनी, बाळांनी, बाबांनी, बाळाच्या बाबांनी पण चांगला प्रतिसाद दिला, अप्रिशिएट केलं, त्यामुळं मस्त वाटलं मला. तर तुम्ही पण आपले व्लॉग बघत जा, असंच अजून छान छान व्लॉग येतील. आजचा व्लॉग कसा झालाय मला माहीत नाही, कारण पहिलीच वेळ होती असं बोलण्याची तुमच्यासोबत, एकटं एकटं बोलत होतो मी. तर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, आणि पुढचा व्लॉग नक्कीच अजून काहीतरी चांगला असेल किंवा असंच काहीतरी असेल. भेटू, bye bye, see you, tata, शुभरात्री.